नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 14 जुलै 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी 9 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. ज्या आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि टॉप क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता हे दुसरे दुसरे जापेच्या म्हशी आहेत, बाकी एक गाभ आणि एक जनलेली. दुधाला कमीत कमी अभी 6 दात है अभी.
छह दांत है अभी, दांतों में भी ये दांतों में छह दांत है अभी।
बराबर. कितना देंगे सेठ दोनों टाइम का ये?
दोनों टाइम का कम से कम 7-7 लीटर तो निकालेंगे नॉर्मली।
दोनों टाइम का 7-7 देंगे अभी, बराबर. दूसरे पेट में अभी, हो, ये भी दूसरे जापे में चालू है अभी दोनों टाइम का 14, बरोबर
दूसरे पेट में छह दांत है, ये भी दूसरे जापे में, इसमें अभी 14 लीटर दूध तो चालू है हाजिर में अभी, दोनों टाइम का 7-7 लीटर तीन आंचल में से दूध निकाल ले, एक बच्चे को पिला के।
बरोबर. शेतकरी बांधवांना या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती प्रॉपर दावण असते. ज्या पण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
सर
कब आई थी अपनी गाडी सेठ? गाड़ी कब आई थी अपने वाली?
आज सुबह को
कितने लाए अभी आज?
10 भैंसा लाए थे, 3-4 बिक गई उसमें की ये बची हुई है।
10 लाए थे, ये बच्चे अभी, बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सकाळी गाडी जरी आली होती आणि या ठिकाणी कमीत कमी आता 9-10 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. चांगल्या क्वालिटीच्या आहेत, दुसरे जापायला आहेत, दुधाला पण चांगले आहेत. बरेच शेतकऱ्यांच्या मागण्या असतात मित्रांनो की आम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही आडे दिवस पण येऊ शकतात. यांच्या प्रॉपर या ठिकाणी गोटे असतात, कधी पण या तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनो आता पण आलेले आहेत आता मोठ्या मार्केटमध्ये आणि या ठिकाणी भरपूर म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण म्हशींच्या किमती दाखवणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा आता शेडमध्ये भरपूर या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. या ठिकाणी जाफराबादी, गिर, मुर्रा अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटतात. हे पहा शेतकरी बांधवांनो या ठिकाणी आता या बाकी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. क्वालिटी चांगली असते म्हशींची, बाजारात लई मोठा आहे आणि मंगळवारी बाजार भरतो आज सकाळी 8 वाजेपासून 1-2 वाजेपर्यंत. या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला मी विनंती करतो, म्हशी खरेदी करताना पारखी लोकांना घेऊन या, कारण धुळे मार्केटमध्ये बरेच कस्टमर मला फोन करतात, शेतकरी फोन करतात, आमची फसवणूक झाली. कारण मित्रांनो तुम्ही मला फोन करत नाही, काही नाही, पैभारी व्यवहार करून घेतात आणि नंतर फोन करतात, 10-15 दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये फोन करतात. तर तुम्ही आधी मला फोन करत जा, तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या खरेदी करायची असेल तर या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, आता या ठिकाणी त्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत, तुम्हाला मी संपूर्ण दावणी दाखवतोय. आता या मुर्रामध्ये आता या हे कमी टक्केवाली असतं मित्रांनो, कारण धुळे मार्केटमध्ये प्युअर मुरा भेटत नाही. प्युअर मुरा तुम्हाला हरियाणा पंजाबमध्ये भेटेल. एकदम लहान शिंग असतं, गोल 3 राऊंड असते शिंगाची, तिला ओरिजिनल आपण मुरा म्हणतो. आता बाकीच्या लोकांना माहिती नसते, यायला ना वाटतं ही मुरा आहे, पण ही मुरा नसते, ही कमी टक्केवारी असते मित्रांनो. मुर्रा कशी असते माहिती काय, शिंग लई लहान असतं तिच्यावाला, टिबल राऊंड असतो तिच्यावाला, एकदम छोटंसं शिंग असतं तिच्यावाला, ते आपल्याला येणार हरियाणा पंजाबमध्ये भेटेल. आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आलेले आहेत, लुपिन फाउंडेशन म्हणून त्यांचं आहे, त्यांनी ते लुपिन फाउंडेशनवाला शेतकरी बांधवांना आता म्हशी खरेदी करून येतात. आता हे आलेले त्या ठिकाणी, आता व्यवहार चालू आहे, म्हणजे पाहताय त्याची. हे पहा, हे बघा, ही क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची. हे आता लुपिन फाउंडेशन शेतकरी समोर पाहत आहे. म्हशी क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण.
दूसरे दफे बच्चा दे लो उसने.
बरोबर. हे पहा शेतकरी बांधवांनो, आता ही पाहू शकता आपण. हिची क्वालिटी बी चांगली आहे, एकदम एक नंबर. हे पहा. नाही नाही, अच्छी ना एकदम.
दूसरे जापे की हो, दूसरा बच्चा दे लो उसने.
दुसरा क्या?
दूसरा बच्चा दे लो.
हा, जवान एकदम.
12 घंटे दूसरे पानी में 12 घंटे ठंडा करके एक टाइम को 7 लीटर.
पहा, इकडे पण भरपूर आहेत मित्रांनो.
उसको यही दूसरे में पानी.
हे दुसरे मी अभी अभी. बरोबर, दुसऱ्यामध्ये मित्रांनो ही.
दूसरा बच्चा दे लो उसने.
बाकी गाभण आहेत, बाकी जनलेले आहेत, बाकी चालू गेलेले आहेत.
सगळे.
सर्व जनलेले का?
सगळे सर 10 के 10 जने हैं.
बरोबर. मित्रांनो, संपूर्ण जनलेले आहेत या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी बांधवांनो, आता ही म्हैस खरेदी केली शेतकरी बांधवांनी, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. आता चेक करून देत आहे आपल्याला. लुपिन फाउंडेशनचे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. कमीत कमी 10 एक 12 शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आता त्यांना जी आवडेल ती म्हैसा या पाहता येते. आता चेक करून देत आहे आपल्याला. आता हिचा व्यवहार झालेला आहे, 10,000 रुपये बेनं दिलेले. आता पैसे यायला कमीत कमी 4-5 घंटे लागतील. जर एक दिवस उशीर झाला तर या ठिकाणी बांधून देणार आहे म्हैस आणि उद्यापर्यंत पैसे जर आले तर आपण उद्या पण देणार आहेत. आता या ठिकाणी चेक करून देत आहे आपल्याला, पाहू शकता आपण.
लो देखो.
नाही, मारा मारा, हात मारा. मित्रांनो, पाहू शकता, चेक करून देत आहे आता.
समझ लो पाइपलाइन समर की
चेक करून देत आहे मित्रांनो आपण. तुम्ही इकडे या दादा, इकडे या असं. हे पहा, चेक करून देत आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची म्हैस खरेदी केलेली.
है कि नहीं है? तुम्हारी वीडियो को बना रहे हैं,
भरपूर म्हशी आलेले बाजारामध्ये, पाहू शकता आपण. चेक करून देत आहे भाई. म्हैस चांगली आहे बरं का, मस्त एकदम भारी. शांत म्हैशी, गरीब आहे एकदम, लात बीत काही मारत नाही.
हार बाना बड़ा गजब.
हा ना, वही ना.
आधी इधर काट लो, आधी घर पे काट लो ना.
हा, चलेगा. नहीं, पूरा नहीं, पूरा काढा बरं का पूरा, बाकी राहू द्या.
हाँ, आधी गांव को. ये चालू गाड़ी का माल है,
हा, वही ना, वही ना.
ये कच्चा दूध है ये.
बाकी राहू द्या ना. अर्धे काढायची का पूर्ण काढून घ्यायचं? काढून घ्या अजून प्रवासमध्ये अजून. हा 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 हा, शेतकरी बांधवांना पूर्ण चेक करून या ठिकाणी खरेदी केलेली आपण.